राज्यात लवकरच महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून सर्वच पक्षांनी हळूहळू त्यांच्या उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. अगदी त्याचप्रमाणे महापालिका निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच काल म्हणजेच शुक्रवारी Pimpri Chinchwad मध्ये Ajit Pawar आंनी प्रचाराचा नारळ फोडला. त्यात त्यांनी पत्रकार परिषद घेत भाजपवर हल्लाबोल केलाच, पण एक वाक्य असं काही बोलून गेले ज्याने दोन्ही राष्ट्रवादी कायमच्या पुन्हा एकत्र येणार का अशा चर्चा होऊ लागल्यात. आता Ajit Pawar नेमकं काय म्हणालेत आणि राज्यात महापालिका निवडणुकीची लगबग सुरू असताना अचानक दोन राष्ट्रवादी कायमच्या पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चा का सुरू झाल्या याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत ते या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. महाराष्ट्राच्या राजकारणात दोन हजार तेवीस मध्ये मोठा भूकंप आला, जेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पक्षातील आमदार खासदारांसह बंड केलं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली. पुढे Ajit Pawar यांनी राज्यातील शिवसेना भाजप यांच्या युती सरकारला पाठिंबा देऊन सरकारमध्ये सहभागी झाले. बरं, या सर्व घडामोडींनंतर अगदीच एकमेकांवर टीका केल्यानंतर, एकमेकांच्या विरोधात विधानसभा राज्यसभा निवडणूक लढल्यानंतर पुण्यासह Pimpri Chinchwad मध्ये महानगरपालिकेला पुन्हा एकदा राष्ट्रवादी Ajit Pawar गट आणि राष्ट्रवादी Sharad Pawar गट एकत्र आले. Ajit Pawar गट एकशे पंचवीस जागांवर तर Sharad Pawar गट चाळीस जागांवर लढणार आहे. अशातच काल Ajit Pawar आंनी पत्रकार परिषद मध्ये केलेल्या एका वक्तव्यामुळे वेगळ्याच चर्चांना उधाण आलंय. शुक्रवारी Pimpri Chinchwad मध्ये Ajit Pawar आंनी प्रचार सभा आणि पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी भाजपच्या कारभारावर जोरदार टीका केली. दरम्यान यावेळी Ajit Pawar यांना असा प्रश्न विचारण्यात आला की Sharad Pawar यांचा फोटो तुमच्या फ्लेक्सवर आहेत, हे आत्तापुरतं आहे की कायमस्वरूपी असंच राहणार आहे? बरं, पत्रकारांच्या या प्रश्नावर क्षणाचाही विलंब न करता या प्रश्नाला उत्तर देताना Ajit Pawar असं म्हणाले की तुझ्या तोंडात साखर पडो. आता Ajit Pawar आंच्या या उत्तरामुळे पुन्हा एकदा आता दोन्ही राष्ट्रवादी भविष्यात कायमच्या एकत्र येणार का अशा चर्चांना उधाण आलंय. राजकीय निरीक्षकांच्या मते या संभाव्य युतीची सुरुवात गेल्या काही दिवसातील गुप्त बैठका आणि गाठीभेटींमधून झाली आहे. अगदीच काही दिवसांपूर्वी गौतम अदानी हे बारामती दौऱ्यावरती होते, जिथे Ajit Pawar, Sharad Pawar आणि पूर्ण कुटुंब एकत्र दिसलं. यानंतर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली की Sharad Pawar आंच्या विचारधारेला हरताळ फासला जात असल्याचं त्यांनी म्हटलं. ते म्हणाले की Sharad Pawar आंचे आठ खासदार एनडीए मध्ये येण्याची शक्यता आहे आणि ही युती भाजपला मदत करेल. त्यामुळे पवारांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले.
तसंच Sharad Pawar आंचे अनेक आमदार खासदार अजित पवारांच्या संपर्कात असल्याचीही चर्चा आहे. पुण्यातील ही युती भविष्यातील राजकारणाची पहिली पायरी तर नाही ना, असं म्हणत वडेट्टीवारांनी पवारांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले होते. पुण्यात जर तडजोड होत असेल तर सगळ्याच ठिकाणी तडजोड होऊ शकेल. त्यात Sharad Pawar आंचे अनेक आमदार खासदार अजित पवारांच्या संपर्कात आहेत असं देखील वडेट्टीवार यांनी म्हटलं होतं. त्यामुळे ही युती फक्त निवडणुकीपुरती असेल तर ती तात्पुरती रणनीती ठरेल, पण जर कायम एकी झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा बदल होईल. पवार घराणं पुन्हा एकसंध होईल, ज्याच्या सध्या तरी चर्चा जोरात आहेत आणि अजित पवारांच्या वक्तव्याने त्या आणखीनच तीव्र झाल्या. त्यामुळे आता पुढे काय होणार हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.